नमस्कार मंडळी, मी आता आहे किहीम बीचवर. आमचा सानिका स्टॉल पुन्हा एकदा चालू होत आहे. पावसाळा असल्यामुळे जून ते सप्टेंबर पर्यंत बंद असतो. आता पुन्हा एकदा चालू होत आहे. आता ऑक्टोबर ते मे पर्यंत चालू असणार आहे. आपण पाहू शकतो सुंदर असा निसर्गरम्य किहीम बीच आणि इथे जवळच आहे आमचा सानिका स्टॉल. आता पाहूया आमचा सानिका स्टॉल. आमचा सानिका स्टॉल आपण पाहू शकता. आमच्या इथे नारळ पाणी पण भेटतो. हा बघा रोनक, नारळ दाखव रे. घरगुती जेवणाची उत्तम सोय केली जाते. हा आहे आमचा सानिका स्टॉल, स्नॅक कॉर्नर. आमच्याकडे मसाला मॅगी, अंडा मॅगी, चीज मॅगी, आमलेट पाव, भुर्जी पाव, तसेच मिसल पाव, भेल असे नाश्त्यामध्ये मिळते. फॅमिली सोबत एकमेव फिरण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे किहीम बीच. एक निसर्गाच्या आणि शांततेच्या वातावरणात असलेले असे सुंदर असे अलिबागमधील बीच म्हणून किहीम बीच. आमचा सानिका स्टॉलचा मेनू कार्ड. आमच्याकडे नाश्त्यामध्ये चहा, कॉफी, कांदेपोहे, मिसल पाव, भुर्जी पाव, आमलेट पाव, तसेच मॅगी, मसाला मॅगी, चीज मॅगी, अंडा मॅगी, भेल असे नाश्त्यामध्ये आमच्याकडे मिळते. स्टार्टरमध्ये आमच्याकडे बोंबील फ्राय, बांगडा फ्राय, कोळंबी फ्राय, मांदेली फ्राय, चिकन फ्राय. त्याचप्रमाणे तुम्ही फिरून दमला असाल तर आमच्याकडे घरगुती जेवणाची उत्तम सोय केली जाते. त्यामध्ये तुम्हाला चिकन थाली, मटन थाली, बांगडा थाली, सुरमई थाली, पापलेट थाली, कोळंबी थाली यांसारखे पदार्थ आमच्याकडे जेवणामध्ये मिळतात. जर तुम्ही नक्कीच किहीम बीचला येण्याचा प्लॅन करत असाल तर सानिका स्टॉलला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.